एकीकडे चीनमध्ये ह्युमन मेटापन्यूमो हा व्हायरस धुमाकूळ घालत असताना चीनमधील प्रशासन आणि जनता दोन्हीही परेशान झालेली असताना चीन भारताची खोड काढायची एकही संधी सोडत नाहीये. ऑक्टोबरमध्येच पूर्व लडाखमध्ये भारत आणि चीन दरम्यान सर्वाधिक संघर्षाच्या जागा असलेल्या डेमचॉक आणि डेप्सांग या दोन ठिकाणावरून दोन्ही देशाच्या सैन्याची सैन्य माघारी पूर्ण झालेली होती आणि आता याच लडाखच्या हद्दीमध्ये घुसखोरी करत चीनने दोन वेगळ्या काउंटीची घोषणा केल्यामुळे वाद निर्माण झालेला आहे. चीनच्या या कृत्याचा भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाकडून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे आणि लडाखच्या पूर्व भागातील सीमावादावर एकीकडे कराराच्या माध्यमातून तोडगा काढला जात असतानाच दुसरीकडे चीनकडून पुन्हा येथील भूभागावरती वक्रदृष्टी ठेवत तो भाग काबीज करण्यासाठीची धडपड सुरू असल्यामुळं आता परत एकदा दोन्ही देशांमध्ये तणावाच्या परिस्थितीनं डोकं वर काढलेलं आहे. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी स्पष्ट केलेलं आहे की लडाखवरती चीनचा बेकायदेशीर कब्जा भारताने कधीच मान्य केलेला नाही. चीनने नवीन काउंटी जाहीर केल्यानं भारताच्या सार्वभौमत्वावरती कोणताही परिणाम होणार नाही. तसंच या भागावरती चीनचा बेकायदेशीर आणि बळजबरी कब्जा मान्य केला जाणार नाही आणि आम्ही राजनैतिक माध्यमातून याबाबत तक्रार केलेली आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. यासोबतच ब्रह्मपुत्रा नदीच्या वरच्या भागावरती भव्य धरण बांधण्याच्या चीनच्या योजनेबद्दल सुद्धा भारताने आक्षेप घेतलेला आहे. काय आहे संपूर्ण विषय ते समजून घेऊयात आणि चीनच्या या कुरापतीवरती भारताची भूमिका नेमकी काय हे सुद्धा समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की चीन आणि भारत या दोन्ही देशांदरम्यान लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल याच्यावरून कायमच वाद झालेला आहे. भारताच्या भूभागावरती चीनने कायमच आपला दावा सांगितलेला आहे. या चीनने याच्या अगोदर जो तिबेटचा संपूर्ण भूभाग आहे याच्यावरती कब्जा मिळवला. याच्यानंतर आता त्यांची तैवानवरती नजर आहे, भारताच्या अरुणाचल प्रदेशच्या भूभागावरती नजर आहे आणि लडाखमधल्या भूभागावरती सुद्धा आता ते नजर ठेवून आहेत. लडाखच्या पूर्वेकडील भागात असणाऱ्या डेमचोक आणि डेप्सांग या सीमा भागातून दोन्ही देशांनी आपापले सैन्य मागील वर्षी एकवीस ऑक्टोबर रोजी मागं घेतलं होतं. येथील सीमा प्रश्नावरून चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या दोघांमध्ये चर्चा सुद्धा झालेली होती. आता या चर्चेमध्ये कैलास मानसरोवर यात्रा, नद्या संदर्भातील माहितीची देवाणघेवाण अशा विविध मुद्द्यांवरती त्यांनी चर्चा केलेली होती आणि जे काही प्रश्न दोन्ही देशांदरम्यान आहेत या दोन्ही प्रश्नांवरती शांततापूर्ण मार्गाने मार्ग काढण्याचं सुद्धा त्याने ठरवलं होतं. पण तरी सुद्धा चीन त्याच्या कुरापती थांबवत नसल्याचं दिसून येते आणि परराष्ट्र मंत्रालयाने सुद्धा चीनच्या एकूण कुरापतीवरती जाहीर आणि कठोर भूमिका घ्यावी लागत असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. गेल्या महिन्यामध्ये चीनने होटान प्रांतामध्ये हेआन आणि हेकांग या दोन नवीन काउंटीची घोषणा केलेली होती आणि या दोन काउंटीमध्ये जो भूभाग येतोय तो आपल्या लडाखचा भूभाग येतोय, जो भारतीय केंद्रशासित प्रदेशाचा अविभाज्य असा भाग आहे.
आणि हा चीनचा त्या ठिकाणचा दावा हा पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचं भारताने स्पष्ट केलेलं आहे. यासोबतच ब्रह्मपुत्रा नदीवरती चीन जगातील सर्वात मोठं धरण बांधणार असल्याची बातमी आली होती. भारत आणि बांगलादेश यांसारख्या देशांचा विरोध डावलून चीनने या सर्वात मोठ्या जलविद्युत धरणास मान्यता दिलेली होती. ब्रह्मपुत्रा नदी तिबेटमधून भारतामध्ये वाहत येते. तिबेटमध्ये या ब्रह्मपुत्रा नदीला सांगपो म्हटलं जातं. तिबेटमध्ये भारताच्या सीमेजवळ हे धरण बांधलं जाणार आहे आणि हे धरण जगातील सगळ्यात मोठं धरण असणार आहे. जगातील सगळ्यात मोठं वीज निर्मिती करणारं हे धरण असणार आहे आणि हे धरण बांधण्यासाठी चीनकडून तब्बल तेरा हजार सातशे करोड रुपये इतका खर्च केला जाणार अशी बातमी येते. सांगपो नदीच्या खालच्या स्तरावरती बांधण्यात येणाऱ्या या धरणाची वार्षिक क्षमता तीनशे अब्ज के डब्ल्यू एच इतकी वीज निर्मितीची असणार आहे. म्हणजेच काय, थ्री गॉर्जेसची जी क्षमता आहे त्याच्यापेक्षा तिप्पट वीज निर्मिती याच्याद्वारे केली जाणार आहे. आणि आजच्या दिवशी थ्री गॉर्जेस हे जगातील सगळ्यात मोठं धरण आहे, त्याच्यासुद्धा मोठं हे धरण असणार आहे. आता सांगपो जी आहे, सांगपो ह्याला भारतामध्ये ब्रह्मपुत्रा म्हणतात. ही सांगपो नदी अरुणाचल प्रदेशमध्ये भारतात प्रवेश करते आणि तिथे तिला सियांग म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि बांगलादेशामध्ये वाहून जाण्यापूर्वी आसाममध्ये तिला ब्रह्मपुत्रा असं म्हटलं जातं. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते अर्थातच चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते माओ निंग यांनी गेल्या आठवड्यामध्ये सांगितलं की धरणाच्या खालच्या भागावरती वास्तव्य करणाऱ्या लोकांवरती या धरणाचा कोणताही परिणाम होणार नाही. म्हणजेच काय, चीन या प्रकल्पाविषयीची जी काही भीती भारत आणि बांगलादेशच्या जनतेमध्ये आहे, इथल्या सरकारमध्ये आहे, ती भीती कमी करण्याचा प्रयत्न करते. चीनने या नदीवरती धरण बांधल्याच्या बातम्यांमध्ये भारत आणि बांगलादेश इथल्या तज्ज्ञांनी चिंता व्यक्त केलेली आहे. तरी सुद्धा चीन या प्रकल्पावरती गंभीर आहे आणि हा प्रकल्प पूर्ण करणारच ही भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. हा प्रकल्प पूर्णपणे सुरक्षित असल्याचे चिन्ह म्हटलेलं आहे. अनेक दशकाच्या संशोधनानंतर आम्ही हा प्रकल्प करणार आहोत हे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते माओ निंग हे म्हणालेत की सीमापार नद्यांच्या विकासाची जबाबदारी चीनने नेहमीच उचललेली आहे. ते म्हणाले की तिबेटमधील जलविद्युत विकासाला तसेच अनेक दशकांच्या अभ्यासानंतर इथल्या एकूणच विकासाला या जलविद्युत प्रकल्पामुळे आम्ही मान्यता दिलेली आहे, सखोल अभ्यास केलेला आहे आणि त्याच्या बांधकामाचा सखल भागामध्ये राहणाऱ्या लोकांवरती कोणताही परिणाम होणार नाही. चीन सीमावर्ती देशांशी चर्चा सुरू ठेवण्यास तयार असल्याचं त्यांचे प्रवक्ते माओ यांनी स्पष्ट केलेलं होतं. भूकंप आणि आपत्ती व्यवस्थापनासाठी मदत करण्यासाठी चीन खालच्या नद्यांच्या काठावर असलेल्या देशांसोबत काम करेल, जेणेकरून नदीकाठच्या लोकांना फायदा होईल असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता जरी चीन या संदर्भात भीती कमी करत असलं तरी सुद्धा भारताने स्वतःची चिंता चीनी सरकारसमोर मांडलेली आहे. या नदीच्या खालच्या भागामध्ये भारत येतो, त्याच्यामुळे भारतानं सातत्याने या नदीच्या पाण्यावरती स्वतःचा हक्क सांगितलेला आहे. तज्ज्ञांच्या माध्यमातून आणि राजनैतिक मार्गाने आम्ही याबाबतची आमची मतं आणि चिंता मांडलेली आहेत हे भारताने स्पष्ट केलेले आहे. भारताकडून चीनच्या बाजूने ब्रह्मपुत्रेच्या खालच्या भागातील राज्यांना वरील प्रदेशातील होणाऱ्या हालचालीमुळे कोणतंही नुकसान होणार नाही याची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. यासोबतच भारताकडून या सर्व परिस्थितीवरती लक्ष ठेवलं जात आहे आणि भारताच्या हिताचं रक्षण करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना केल्या जाणार असल्याचं सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. या धरणामुळे भारत आणि बांगलादेशमधील लाखो लोकांवरती परिणाम होणारे पर्यावरणीय नुकसान जे होईल त्याची तर आजच्या दिवशी आपण गणतीच करू शकत नाही. तरी सुद्धा म्हणजे भारत आणि बांगलादेश यांच्याकडून याला विरोध होत असताना सुद्धा, तीव्र चिंता व्यक्त केली जात असताना सुद्धा चीन त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहे. आता मगाशी जसं सांगितलं, चीन त्यांच्या होटन प्रांतामध्ये या दोन काउंटी स्थापन करणार आहे. या दोन काउंटीचं नाव आहे हेऑंग काउंटी आणि हेकांग काउंटी. हे दोन्ही काउंटी झिजियांग प्रांताच्या अंतर्गत येतात आणि या भागावरती चीनने बेकायदा स्वरूपात अतिक्रमण केल्याचा आरोप भारताने केलेला आहे. या क्षेत्रातील काही भाग हा लडाख या भारताच्या केंद्रशासित प्रदेशात येतो आणि म्हणूनच हे भारताच्या सार्वभौमत्वावरती आक्रमण आहे असं सुद्धा सांगितलं जाते. चीनने आजवर कायम शांतपणे त्याच्या कुरापती केलेल्या आहेत, तो कायम तशा कुरापती करत राहिलेला आहे. काही दिवसांपूर्वी प्रत्यक्ष ताबारेषेवरती जी काही एकूण गस्त घातली जाते, तिथं जे काही पेट्रोलिंग केलं जातं, या संदर्भात दोन्ही देशांमध्ये करार झालेला होता. तो करार जाहीर सुद्धा झाला होता. भारताचे परराष्ट्र मंत्र्यांनी सांगितलं होतं की दोन हजार वीस मध्ये जी परिस्थिती होती तिथे आपण परत गेलेलो आहोत. लष्कर प्रमुख म्हणाले की आपल्याला एप्रिल दोन हजार वीसच्या परिस्थितीकडे परत यायचं आहे. त्यानंतर आपण प्रत्यक्ष ताबारेषेचं व्यवस्थापन आणि सैन्य माघारी याच्याकडे लक्ष देऊ. आता हे आपल्या भूमिका झाल्या. चीनने जी दिलेली भूमिका होती ती अत्यंत संयमी होती, सावध होती आणि शांत होती. तर तिथे कशाची चर्चा झाली तर फक्त आणि फक्त हे करार काय आहे याची चर्चा झाली. करारामध्ये काय काय आहे याची त्यांनी चर्चा केली नाही आणि या एकूण कराराविषयी फक्त चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्याने विधान केलेलं होतं. ते म्हणाले होते की चीन आणि भारत राजनैतिक आणि लष्करी माध्यमांद्वारे सीमेशी संबंधित मुद्द्यांवरती संवाद साधत आहेत. सध्या दोन्ही बाजूंनी संबंधित बाबींवरती तोडगा काढलेला आहे आणि चीन त्याच्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहत आहे. पुढील टप्प्यावरती वरील उपाय लागू करण्यासाठी चीन भारतासोबत काम करेल. आता एवढीच त्यांनी भूमिका मांडलेली होती. ह्याच्यापेक्षा अधिक तपशील त्यांच्या प्रवक्त्याने जाहीर करण्यास किंवा उघड करण्यास ठामपणे नकार दिलेला होता. म्हणजे चीन एका बाजूला संयमी प्रतिक्रिया देताना दिसते, हळूहळू त्याची पावलं टाकताना दिसते, तर दुसऱ्या बाजूने भारताकडून तसं काही होताना दिसत नाही. सगळ्या योजना अगदी पटकन सांगितल्या जातात. चीन अक्साई चीनमध्ये आणि भारतालगत असलेल्या सीमेच्या तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटरच्या परिसरामध्ये लष्करासाठी पायाभूत सुविधा उभारते आणि त्याने प्रत्यक्ष ताबारेषेपर्यंत फाईव्ह जीचं जाळं सुद्धा उभा केलेलं आहे. यासोबतच पँगॉंगसे ओलांडून पूल बांधलेला आहे. तसंच लष्करी उपकरणं आणि हजारोचं सैन्य त्यांनी सीमेवरती ठेवलेलं आहे. आता परराष्ट्र मंत्रालय भारताचं जरी म्हणत असलं की या ठिकाणी परिस्थिती आपल्या नियंत्रणामध्ये आहे, जैसेच ती आहे, तरी सुद्धा आपलं सरकार सातत्याने काय भूमिका मांडते? डिसएंगेजमेंट, डी एस्केलेशन, डी जंक्शन आणि विड्रॉल याच्या पलीकडे काही होताना दिसत नाहीये. आता सुद्धा भारताने केवळ निषेध व्यक्त केलेला आहे, आपली भूमिका जाहीर केलेली आहे, पण राजनैतिक पातळीवरती याच्यासाठी उपाय शोधावे लागणार आहेत, नाहीतर चीनच्या कुरापती या अशाच सुरू राहतील आणि भविष्यामध्ये त्या वाढतील. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भारताची भूमिका योग्य आहे का हे सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.